माऊली रेसिडेन्सी भव्य फ्लॅट विक्री सुरू. तुमच्या स्वप्नातील घर आता सत्यात. साकूर येथील प्राईम लोकेशनवर माऊली रेसिडेन्सीमध्ये हक्काचं घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. मुख्य वैशिष्ट्ये: ready possession, highway touch location, चोवीस तास पाणी पुरवठा, मार्केट, मंदिर, हॉस्पिटल आणि शाळा हाकेच्या अंतरावर, लिफ्ट सुविधा, निसर्गरम्य वातावरण, पारदर्शक व्यवहार. त्वरा करा, मोजकेच फ्लॅट शिल्लक. आजच संपर्क करा नव्याण्णव बावीस छत्तीस एक्केचाळीस सत्याऐंशी. पत्ता इंद्रनगर, साकुरी. स्वप्नातील घरासाठी योग्य निवड, माऊली रेसिडेन्सी. ओम साईरामच्या जयघोषानं आणि भक्तीच्या रंगात न्हावून निघालेल्या शिर्डीत यावर्षीचा साई परिक्रमा महोत्सव अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे आयोजित केल्या जाणाऱ्या या उपक्रमात यावेळेस केवळ देशाच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर परदेशातूनही लाखो भाविकांनी हजेरी लावत साईचरणी नतमस्तक होण्याचं भाग्य मिळवलं. या चौदा किलोमीटरच्या परिक्रमेची सुरुवात पहाटे साडेचार वाजता खंडोबा मंदिर परिसरातून झाली. संपूर्ण शिर्डी नगरी साईनामाच्या गजरानं दुमदुमून गेली होती. परिक्रमेच्या संपूर्ण मार्गावर ठिकठिकाणी भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामुळे भक्तांचा उत्साह द्विगुणित झाला. या परिक्रमेमध्ये महिला भाविकांची उपस्थिती विशेष लक्षवेधी होती. विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, संत महंत तसेच विविध राज्यातून आलेले साई भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले. लाखो भाविकांची गर्दी असूनही कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये यासाठी स्वयंसेवक आणि पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. भाविकांच्या सोयीसाठी मार्गावर ठिकठिकाणी पिण्याचं पाणी, फराळाची व्यवस्था, ठिकठिकाणी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं. या परिक्रमेमध्ये युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी स्वतः साईबाबांचा रथ ओढत आणि साईबाबा की जय अशा घोषणा देत भक्तांचा उत्साह वाढवला. शिर्डीच्या पावनभूमीत यावर्षी साई परिक्रमा महोत्सवाचं सातवं वर्ष अत्यंत दिमाखात आणि उत्साहात साजरं झालं. साईबाबांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली, हे आमचं परमभाग्य आहे. साईबाबांचे प्रेम केवळ भारतापुरतं मर्यादित नसून ते जगभर पसरलंय, याची प्रचिती या परिक्रमात आली. देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांसोबत विदेशातूनही मोठ्या संख्येने साईभक्त या परिक्रमेसाठी शिर्डीत दाखल झालेत, असं यावेळी बोलताना युवा नेते सुजय विखे पाटील म्हणाले.
Go with everybody here doing parikrama. I'm very, very happy and very, very blessed. Thank you so much. It's, it's my third time here, and every year it becomes more beautiful.
साईबाबांच्या पावनभूमीमध्ये हे सातवं वर्ष शिर्डी परिक्रमेचं पूर्ण होत आहे. या आयोजनामध्ये ग्रीन अँड क्लीन शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ, शिर्डी नगरपंचायत, साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था व पंचक्रोशीतले सर्व लोक सहभागी झालेत. हे परिक्रमाचा जो संदेश आपण देशामध्ये देऊ इच्छितो, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये याचं सर्व आयोजन आपण करतो. दरवर्षी आमचे मुलं, आमचे सहकारी याचं आयोजन करत असतात.
यावर्षी तर विदेशातून सुद्धा साई भक्त आलेले आहेत आणि ज्या उद्देशाने या परिक्रमा मार्गाची सुरुवात झाली, मला असं वाटतं की हा वर्ष पुढच्या वर्षी कुंभचं वर्ष आहे आणि म्हणून आम्ही प्रयत्न करेल की कुंभची तारीख आणि या परिक्रमेची तारीख एक संघ जर घेतली तोपर्यंत हा सगळा परिक्रमा मार्ग आपण रुंदीकरण करून एक रेकॉर्ड गिनीज बुक ऑफ वर्ल्डचा आपण करणार आहोत, असा प्रयत्न या शिर्डी ग्रामस्थांचा आहे. आम्ही जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य करत आहोत. मला विश्वास आहे की साईबाबांनी ही संधी या मुलांना दिली आणि या मुलांनी जे आयोजन केलं, आपला परिवार, आपलं घर आणि आपला रोजगार मागं ठेवून गेले महिना दोन महिन्यापासून लोक तयारी करतायत, तर अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे की साईबाबाची सेवा करायची संधी आम्हाला सगळ्यांना मिळाली, लोकांना मिळाली आणि साईबाबांप्रती असलेली भावना, संवेदना हे आपल्या सगळ्या पंचक्रोशीतले लोक याच्यामध्ये सहभागी होऊन नोंदवतात, याचा मला विशेष आनंद आहे.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.